एक प्रामाणिक समाजाची काहीतरी बांधिलकी म्हणून आपण हे तेवीस दिवस झालं हे आंदोलन आपण लढतोय. तेवीस दिवसामध्ये मी माझा परिवार म्हटलेला नाही, माझी मुलं म्हटलेली नाहीत, माझा संसार म्हटलेला नाही, माझ्या कामाधंद्याचा विचार मी केलेला नाही. माझा काय लॉस होतोय, माझा काय फायदा होतोय याचा विचार न करता राजकीय दृष्ट्या मी आता रडारवर आहे भारतीय जनता पार्टीच्या. या गोष्टीचा अजिबात विचार न करता मी हे आंदोलन प्रशिक्षणार्थ्याच्या हितासाठी, कल्याणासाठी मी मात्र प्रामाणिकपणे लढण्याचा प्रयत्न करतोय. पण प्रामाणिकपणे प्रशिक्षणार्थी संख्येनं उपस्थित राहायला कुठेतरी कमी पडत आहेत का? प्रशिक्षणार्थ्यांची गरजच कमी आहे असा प्रश्न मला पडतो. पण मला त्या प्रशिक्षणार्थ्यांची चिंता आहे, गरजवंत प्रशिक्षण प्रशिक्षणार्थ्यांची. खरंच त्या रेल्वे स्टेशनमध्ये वेटिंग रूम मध्ये झोपणाऱ्या, परिवारासह राहणाऱ्या त्या भारती जाधव असतील की त्या मेश्राम ताई असतील की असे असंख्य प्रशिक्षणार्थी मुंबईच्या फुटपाथवर झोपून या आझाद मैदानावर आंदोलनाला येत आहेत. कुठेतरी एखादा वडापाव खात आहेत, कुठेतरी काहीतरी चहा पिऊन माझ्यासोबत लढेला लढा देत आहेत. या सर्व गरजवंत प्रशिक्षणार्थ्यासाठी तरी मला लढावंच लागणार आहे. पोट भरलेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी माझा हा लढा नाही आहे. उगं काहीतरी हाताला लागलं तर चला, काहीतरी मिळालं तर मिळालं, चलत चलत काही मिळालं तर, अशा गैरगुजऱ्या प्रशिक्षणार्थ्यासाठी हा लढा आझाद मैदानातून बालाजी पाटील चाकूरकरांनी लढलेला नाही. बालाजी पाटील चाकूरकराला काही राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रातून या प्रशिक्षणार्थ्याकडून काही मला राजकीय स्वार्थ साध्य करायचा आहे हाही उद्देश नाही. कारण मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य साधारण कार्यकर्ता आहे आणि आपण काहीतरी या जन्माला आल्याचं सार्थक झालं पाहिजे, कुण्यातरी गरजवंताची गरज पूर्ण करण्यासाठी आपण लढलं पाहिजे. मला माहिती होतं की एवढ्या लवकर हे सरकार असं वटणीवर येणार नाही, हे माहीत असताना सुद्धा मी ह्या सरकारला शिंगावर घेण्याचा प्रयत्न केलाय महेश सर. त्याच्यामुळं राज्य सरकार या आंदोलनाचं फलित काय असेल तर नक्कीच आझाद मैदानावर प्रशिक्षणार्थ्याचा आवाज बुलंद झालेला आहे. या तेवीस दिवसाच्या कार्यकाळामध्ये कमी अधिक पन्नास हजार प्रशिक्षणार्थी.
परिवारासह पन्नास एक हजार प्रशिक्षणार्थ्यांनी या आंदोलनाला भेट दिली असेल. कोण तासभर थांबला असेल, कोण दिवसभर थांबला असेल, कोणी दोन दिवस थांबला असेल, कोणी तेवीस दिवस थांबला असेल. पण या सर्वांचं एक तास सुद्धा वेळ देणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांचं योगदान हे तितकंच महत्वाचं आहे जितकं तेवीस दिवस आम्ही देतोय. कारण का तर सर्व प्रशिक्षणार्थी एकाच मापामध्ये मोजता येणार नाहीत. फक्त मला खंत या गोष्टीची वाटते की आपण लगेच मत प्रदर्शन करू नका. मुळामध्ये जे लढत आहेत ते मत प्रदर्शन विचार करून करत आहेत, पण जे घरात बसून जे हे सगळं पाहत आहेत ते लगेच प्रदर्शन, लगेच लोकांमध्ये गैरसमज, लगेच संशयाचं वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न आपण करतोय ते नक्कीच आपल्या आंदोलनाला थोडंसं बळकटी न देणारं ठरणार आहे. आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या पुढील काळामध्ये आपल्या आंदोलनाला आणि आपल्या या कार्याला बळ मिळावं अशा पद्धतीचं प्रोत्साहन देणारं वक्तव्य कमेंटच्या माध्यमातून आपण प्रशिक्षणार्थी बांधवांनी करावं. प्रशिक्षणार्थी बांधवांनी कडक कठोर भूमिका शासनाच्या विरोधात घ्यावी. शासनाला आक्रमकपणे जरा थोडंसं बोलावं, भांडावं, त्याबद्दल कमी बोलायचं आणि आपापल्यामध्येच वादविवाद आणि कुठेतरी श्रेयाची लढाई, श्रेयवाद. मला ही खंत का वाटते सर?